मेष रास एक. मासिक राशी भविष्य दोन हजार चोवीस अनुसार हा महिना मेष राशीतील जातकांसाठी शुभ आणि अशुभ दोन्ही प्रकारचे परिणाम घेऊन येईल. दोन. तुमची कमाई चांगली होईल, परंतु खर्चही सोबतच वाढतील, म्हणून तुम्हाला आर्थिकदृष्ट्या थोड्या समस्या चिंतित करेल. तीन. आरोग्य संबंधित समस्या तुमच्या मोठ्या चिंतेचे कारण बनू शकते. तुमची मानसिक क्षमता वाढेल. मोठे मोठे निर्णय चांगल्या प्रकारे घेऊ शकाल. चार. व्यापारात यश मिळेल. नोकरीमध्ये मेहनतीने लाभ मिळेल. कुणासोबत वाद होऊ शकतात. पाच. प्रेम संबंधासाठी वेळ तणावपूर्ण राहील, तर वैवाहिक जीवनात प्रेमाने भरलेल्या क्षणांची प्राप्ती होईल आणि जीवनसाथी सोबत जवळीकतेचा अनुभव होईल. सहा. विदेश जाण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकतात. खर्च अधिक होईल. जे आधीपासून विदेशात आहेत त्यांना तिथे उत्तम यश प्राप्त होईल. सात. कौटुंबिक जीवन आरामदायी राहील, तथापि कुणासोबत वादही होऊ शकतात. हा महिना आरोग्याच्या दृष्टीने काहीसा कमजोर राहण्याची शक्यता आहे. आठ. उपाय, शनिवारी तुम्ही गरिबांना भोजन द्या. वृषभ रास एक. मासिक राशी भविष्य दोन हजार चोवीस अनुसार हा महिना तुमच्यासाठी आर्थिक दृष्टिकोनाने अनुकूल महिना राहणार आहे. दोन. तुमच्या जवळ धन प्रबळ आणि प्रचूर मात्रेत येईल, यामुळे तुम्ही आपल्या सर्व कामांना उद्दिष्टांपर्यंत पोहोचवू शकाल. तीन. कुठलेही कार्य जे कधी तुम्ही विचार केला होता ते यावेळी पूर्ण होऊ शकते. मनातील इच्छा पूर्ण होण्याचे योग बनतील. चार. शिक्षणात व्यवधानही उत्पन्न होऊ शकते. तुमचे मन एकापेक्षा अधिक गोष्टींकडे आकर्षित होईल आणि तुम्हाला बरेच काही करण्याची इच्छा होईल. पाच. तुम्हाला बरेच काही खरेदी करण्याची इच्छा होईल आणि तुम्ही बऱ्याच ठिकाणी फिरायला जाणे पसंत कराल. यात्रेने तुम्हाला लाभ होईल. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या आशीर्वादाने एप्रिल दोन हजार चोवीस हा महिना नक्कीच चांगला जाईल. सहा. कार्यक्षेत्रात कुणासोबत वादविवाद करणे टाळा, कारण यामुळे तुमचे करिअर प्रभावित होऊ शकते आणि नोकरीमध्ये समस्या येऊ शकतात. सात. व्यापार करणाऱ्या जातकांना ही लाभाचे योग बनतील. विदेश यात्रेची स्थितीही बनू शकते किंवा तुम्ही एका शहरापासून दुसऱ्या शहराचीही यात्रा करू शकतात. आठ. आरोग्य संबंधित समस्या महिन्याच्या उत्तरार्धात पाहायला मिळू शकते. नऊ. तुमच्या मनात काही नवीन आणि अज्ञात गोष्टी जाणण्याची इच्छा उत्पन्न होईल, जे तुम्हाला एक उत्तम आणि जिज्ञासू विद्यार्थी बनवेल आणि जर तुमच्या शंकांचे समाधान झाले तर तुम्ही आपल्या शिक्षणात उत्तम प्रदर्शन करू शकाल.
दहा. कौटुंबिक जीवनात चढ उतार राहतील. भाग्याची साथ मिळाल्याने कार्यक्षेत्रात स्थिती तुमच्या पक्षात राहील. अकरा. हा महिना आरोग्याच्या दृष्टीने मध्यम राहणार आहे. मासिक राशी भविष्य दोन हजार चोवीस सांगते की राहू, सूर्य, शुक्र आणि केतू तसेच मंगळाच्या पंचम भावावर प्रभावाच्या कारणाने आमाशय संबंधित समस्या होऊ शकतात. बारा. उपाय, तुम्ही श्री सुक्तचे नियमित पाठ केले पाहिजे. मिथुन रास. एक. मासिक राशी भविष्य दोन हजार चोवीस अनुसार हा महिना तुमच्यासाठी मध्यम रूपात फलदायी राहणार आहे. तुमच्या दशम भावात राहू, सूर्य, शुक्र उपस्थित राहतील. दोन. येथे राहू आणि सूर्य ग्रहण दोष निर्मित करतील, जे तुमच्या करिअरसाठी अधिक अनुकूल स्थिती नाही, म्हणून तुम्हाला सावधानी ठेवावी लागेल अथवा कार्यक्षेत्रात समस्या वाढू शकतात. तीन. देवगुरु बृहस्पती वक्री बुध महाराज सोबत तुमच्या एकादश भावात राहून कमाई वाढवण्यात मुख्य योगदान देतील, परंतु नऊ एप्रिलला बुध महाराज वक्री अवस्थेत तुमच्या दशम भावात येतील. यामुळे कार्यक्षेत्रात समस्या आणि कौटुंबिक जीवनात असंतोष वाढू शकतो. चार. कौटुंबिक सदस्यांच्या आरोग्यावर ही विपरीत प्रभाव पडण्याची शक्यता आहे. तुम्ही कुणासोबत वादविवाद घालणे टाळले पाहिजे, कारण भांडणे मारामारी पर्यंतही जाऊ शकते. यापासून बचाव करण्यासाठी स्वतःला शांत ठेवा आणि वादविवाद अधिक वाढू देऊ नका. पाच. वैवाहिक जीवनासाठी हा महिना उत्तम राहणार आहे आणि जर तुमच्या प्रेम संबंधाची गोष्ट केली तर तुम्हाला त्यात मिळते जुळते परिणाम प्राप्त होतील. सहा. तुमच्यात प्रेमभावना तर राहील, परंतु बाहेरील दृष्ट्या तुम्ही एकमेकांना समजण्यात समस्यांचा सामना कराल. सात. जर तुम्ही विदेश जाण्याचे स्वप्न पाहत आहात तर तुम्हाला थोडी प्रतीक्षा करावी लागू शकते. विद्यार्थ्यांसाठी महिन्याची सुरुवात अनुकूल राहील. आठ. मोठ्या भाऊ बहिणींचे सहयोग मिळाल्याने तुमच्या कार्यात यश मिळेल आणि तुम्हाला खूप आनंद होईल. नऊ. नवम भावात मंगळ आणि शनी एकसोबत विराजमान असल्याने दशम भावात राहू, सूर्य आणि शुक्राची उपस्थिती असल्याने स्वास्थ्य संबंधित काही समस्या येऊ शकतात. दहा. उपाय, तुम्ही कुष्ठरोगींची सेवा केली पाहिजे. कर्क रास. एक. मासिक राशी भविष्य दोन हजार चोवीसच्या अनुसार हा महिना कर्क राशीतील जातकांसाठी काहीसा आव्हानात्मक राहण्याची शक्यता आहे. दोन. तुम्हाला आपल्या विद्वत्तेचा परिचय देऊन या आव्हानांपासून बाहेर निघण्याचा रस्ता शोधला पाहिजे आणि तुम्ही सहज यापासून बाहेर निघू शकाल, परंतु महिन्याची सुरुवात तुम्हाला या कारणाने मानसिक तणाव आणि वनिता देऊ शकते. तीन. धन व्यर्थ खर्च होणे आणि शारीरिक समस्या तुम्हाला चिंतित करू शकतात. करिअरला घेऊन तुमच्यात अनिश्चिततेचे वातावरण राहील, परंतु लवकरच यापासून बाहेर निघून तुम्ही यशस्वी होऊ शकतात. चार. तुम्ही विदेशात जाण्यात यश प्राप्त करू शकतात आणि या गोष्टीत तुमचे बरेच जास्त धन ही खर्च होऊ शकते.
पाच. कार्यक्षेत्रात स्थिती तुमच्या पक्षात राहील, परंतु यावेळी तुमचे संबंध तुमच्या वडिलांसोबत बिघडू शकतात आणि तुम्हाला काही मोठे महत्त्वाचे निर्णय घेणेही टाळले पाहिजे. सहा. भाग्यस्थानाचा स्वामी देव गुरु बृहस्पती कर्मस्थानात विराजमान होण्याने बनणाऱ्या राजयोगाच्या कारणाने तुम्हाला करिअरमध्ये उत्तम परिणाम मिळतील. सात. विपरीत परिस्थितींच्या व्यतिरिक्त तुम्ही आपल्या करिअरमध्ये उत्तम प्रदर्शन करू शकाल, यामुळे वातावरण तुमच्या पक्षात कायम राहील. आठ. तुम्ही लोकप्रिय बनाल. समाजात तुम्हाला रिस्पेक्ट मिळेल आणि तुमच्या कमाईमध्ये सतत वृद्धी होण्याचे योग बनतील. यामुळे तुमच्या बऱ्याच समस्या सुटतील. नऊ. वैवाहिक जीवनात तणाव वाढू शकतो. जीवनसाथीला स्वास्थ्य संबंधित समस्यांचा सामना करावा लागू शकतो अथवा तुमच्या सासरी कुणाची तब्येत बिघडू शकते. दहा. प्रेम जीवनात काही समस्या येऊ शकतात आणि तुमच्या प्रियतम सोबत तुमचे संबंध बिघडू शकतात, म्हणून सावधान राहा. अकरा. कौटुंबिक वातावरण उत्तम राहण्याची शक्यता आहे. उपाय, तुम्ही मंगळवारी लहान मुलांना गूळ आणि चण्याचा प्रसाद वाटला पाहिजे. सिंह रास. एक. मासिक राशी भविष्य दोन हजार चोवीस अनुसार हा महिना तुमच्यासाठी समस्यांनी भरलेला राहणार आहे, परंतु नवम भावात बसलेले देवगुरु बृहस्पती पूर्ण महिना तुमचे मार्गदर्शन करत राहील आणि तुम्हाला या आव्हानांपासून कसे बाहेर निघायचे आहे हे समजण्यात तुमची मदत करेल. दोन. तुमचे निर्णय बरेच महत्त्वपूर्ण असतील. तुम्ही जीवनाच्या कठीण आणि महत्त्वाचे निर्णय घेऊ शकतात. नोकरीमध्ये बदल होण्याची शक्यता असू शकते, तर व्यापार करणाऱ्या जातकांना बरीच सावधानी ठेवावी लागेल, कारण तुमचे व्यावसायिक भागीदारासोबत संबंध खराब होऊ शकतात. तीन. महिन्याचा उत्तरार्ध अनुकूल राहील. लाभयात्रा तुमच्यासाठी लाभदायक सिद्ध होईल. धर्म कर्माच्या बाबतीत तुम्ही आवडीने हिस्सा घ्याल, यामुळे समाजात तुमची ख्याती वाढेल. चार. तुम्ही लोकप्रिय व्हाल आणि तुम्हाला धन लाभही होईल. तुम्ही धार्मिक गोष्टींसाठी कुटुंबातील सदस्यांसोबत तीर्थयात्रेवरही जाऊ शकतात. पाच. वैवाहिक जीवनात तणाव वाढू शकतो. जीवनसाथीचा व्यवहार आणि स्वास्थ्य तुमच्या चिंतेचे कारण बनू शकते. सासरच्या पक्षात ही काही अशी स्थिती निर्मित होऊ शकते, यामुळे तुम्हाला सासरी जावे लागेल आणि परिजनांची काळजी घ्यावी लागू शकते. सहा. वैवाहिक जीवन तसे शांतीपूर्ण राहील, परंतु कुठल्या संपत्तीला घेऊन वादविवाद वाढू शकतो. प्रेम संबंधात प्रगाढता येईल आणि प्रेम संबंध घनिष्ठ बनतील. सात. तुम्ही कुठल्याही प्रकारची गुंतवणूक विचारपूर्वक करू शकतात. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीने लाभ मिळेल, परंतु अचानक तुम्हाला काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो.
ज्यामध्ये आर्थिक हानीही होऊ शकते. आठ. आरोग्य कमजोर राहण्याने तुम्हाला काही चिंता राहतील. लांब यात्रेचे योग बनतील. नऊ. उपाय, तुम्ही उत्तम गुणवत्तेचा पिवळा पुष्कराज रत्न सोन्याच्या मुद्रेत घालून गुरुवारी दुपारच्या वेळी आपल्या तर्जनी बोटात धारण करा. कन्या रास. एक. मासिक राशी भविष्य दोन हजार चोवीस अनुसार कन्या राशीमध्ये जन्म घेतलेल्या जातकांसाठी हा महिना काही चढ उताराने भरलेला राहील. दोन. तुमच्या व्यापारात उत्तम आणि वाईट दोन्ही प्रकारचे बदल पाहायला मिळतील, म्हणून तुम्हाला आपल्या कार्यक्षेत्रात खूप सावधानी ठेवावी लागेल, कारण तुमची एक छोटीशी चूक तुम्हाला चिंतेत टाकू शकते. तीन. वैवाहिक जीवनातही तणाव आणि संकट राहील. लहान लहान गोष्टींवर घरात वाद होण्याने घरातील शांतता भंग होऊ शकते. चार. प्रेम संबंधांसाठी महिन्याची सुरुवात कमजोर राहील, त्यानंतर हळूहळू स्थिती सामान्य व्हायला लागेल. नोकरी करणाऱ्या जातकांना मेहनत सोबतच अनुशासनाचे पालन करणे उत्तम राहील. पाच. निजी जीवनात प्रेम राहील, परंतु कुणी घरातील व्यक्तीचे आरोग्य चिंतेचे कारण बनू शकते. तुमचे आरोग्य कमजोर राहण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्हाला या महिन्यात आपल्या स्वास्थ्यावर अधिक लक्ष दिले पाहिजे, म्हणजे काही मोठी समस्या थांबवली जाऊ शकते. सहा. विदेशात जाण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. उपाय, बुधवारी गाईला हिरवा पालक किंवा हिरवे साबूत मूंग आपल्या हाताने खाऊ घाला. श्रोते हो, यापुढील राशींची माहिती आपण पुढील भागात पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.